Brought to you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है 3 लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ दूध संघाच्या चेअरमन पदाची निवड ही 30 मे रोजी दुपारी 3 वाजता होणार आहे. तत्पूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील या गोकुळ दूध संघाच्या चेअरमन पदाच्या निवडीसाठी मात्र राज्यातील दिग्गज नेत्यांनी यामध्ये लक्ष घातल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री eknath shinde असतील यांनी मात्र विद्यमान जेव्हा चेअरमन होते arun dongale यांना मात्र राजीनामा द्यायची 15 मेला त्यांची तारीख होती, त्यावेळेला मात्र त्यांनी मुंबईत जाऊन त्यांच्याशी भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यानंतर सांगण्यात आलेलं होतं की कोणत्याही परिस्थितीत arun dongale हे राजीनामा द्यायला तयार नव्हते. अशा वेळेतच मात्र स्थानिक नेत्यांची चर्चा करून आपण राजीनामा द्यावा असं देखील सुचवण्यात आलं होतं. त्यानुसार arun dongale यांनी मात्र स्थानिक नेते hasan mushrif असतील, Prakash abitkar असतील यांच्याशी चर्चा करून मात्र त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर मात्र राजीनामा दिल्यानंतर मीटिंग त्यांची संचालक मंडळाची झाली गोकुळची आणि त्यानंतर मात्र 30 मे रोजी नवीन चेअरमन हा गोकुळला मिळणार हे निश्चित झालेलं होतं. आज सध्या आता मात्र पाहिलं तर 30 मेच्या पूर्व रात्रीलाच गोकुळच्या चेअरमनपदाच्या निवडीवरून कोल्हापूरच्या KDC बँकेच्या यामध्ये एक बैठक झाली. यामध्ये कोल्हापूरातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये मंत्री hasan mushrif असतील, Prakash abitkar पालकमंत्री असतील, आमदार satej patil असतील, विनय कोरे असतील, परत आमदार चंद्रदीप नरके असतील, माजी आमदार k.p.patil असतील यांच्यासह गोकुळचे सर्वच म्हणजेच 21 संचालक या ठिकाणी उपस्थित होते. अशा वेळेला मात्र गोकुळची चेअरमन निवड आहे त्याच्या पार्श्वभूमीवरतीच ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये साधारण 2 ते 2.5 तास यामध्ये चर्चा झाली. चेअरमन पदावरून जे अनेक दिवस आपण पाहिलं राजकारण कोणत्या टोकाला जाऊ शकतो, कोण चेअरमन होणार याची उत्सुकता होती. मात्र महायुतीचाच चेअरमन व्हावा अशी राज्यातील दिग्गज नेते होते त्यांची धारणा होती. अशातच मात्र स्थानिक नेत्यांच्यावरती हा चेअरमन पदाचा तिढा सोडून त्यामध्ये तोडगा काढावा असं सुचवण्यात आलं होतं. मागील काही दिवसांपासून गोकुळचे जे संस्थापक अध्यक्ष चुयेकर होते त्यांच्या मुलगा शशिकांत चुयेकर यांचं नाव काही दिवसांपूर्वीपासून हे नाव चर्चेत होतं आणि गोकुळचे संस्थापकांच्या मुलालाच यावेळचा चेअरमन होणार हे मात्र निश्चित होतं. मात्र गोकुळचे जे संचालक बाकीचे कोणत्या यामध्ये ट्विस्ट आणतात किंवा यामध्ये काय नेमका बदल होतो हे मात्र कोणालाच माहीत नव्हतं. आज जेव्हा बैठक झाली सर्व नेत्यांची आणि त्यामध्ये संचालक मंडळ देखील या ठिकाणी होतं. संचालक मंडळाची पहिल्यांदा बैठक झाली, त्यानंतर सर्व जिल्ह्यातील अनेक सर्व जे नेते आहेत त्यांची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये एक नाव निश्चित झाल्याचं आपल्याला त्यांच्याकडून सांगण्यात येत होतं. मात्र कोणाचं नाव निश्चित झालं हे मात्र सांगण्यात आलं नाही. दुपारी 3 वाजता हे गोकुळचे संचालक, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या थ्रू एक पाकिटा लकोटामध्ये त्यांचं नाव निश्चित होईल आणि त्या नावाचे जे लकोट आहे हा त्या गोकुळच्या जी होणारी संचालक मंडळाची जी निवड आहे त्यामध्ये ते ओपन होईल असं देखील सांगण्यात आलं आहे. मात्र निवडी या चेअरमन पदाच्या निवडीमध्ये चुयेकर म्हणजे शशिकांत चुयेकर यांचं जरी नाव जरी येत असलं तरी 2 नंबरला नाव हे naved mushrif यांचं देखील नाव चर्चेला येत होतं. मात्र आता नेमकं सस्पेन्स हा कोण चेअरमन होणार हा मात्र सस्पेन्स आता देखील कायम आहे. कारण जे राज्यातील जे नेते होते त्यांना या ठिकाणी कोणता निरोप दिला आहे आणि जवळजवळ 2 तास यामध्ये चर्चा झाली, अनेक वेगवेगळ्या तर्काने या ठिकाणी चर्चा झाली आणि मात्र या चर्चेनंतर चेअरमन पदाचं जे कोण चेअरमन होणार याचं निश्चित होईल.